नमस्कार मित्रांनो, मी ह्या व्हिडिओला जे टायटल दिलेलं आहे की हे जे उत्पन्न आहे, हे जे डोनेशन आहे, याच्यावरती तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागत नाही, त्याला आपण कॉर्पस डोनेशन असं म्हणतो. आता ट्रस्टला कॉर्पस डोनेशन ही काय भानगड आहे हे जरा आपण समजून घेऊ. एखादा देणगीदार एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी ट्रस्टला देणगी देतो आणि ते ताळेबंदाला कॉर्पसमध्ये, ट्रस्ट फंडमध्ये दाखवावं लागतं, त्याला कॉर्पस डोनेशन असं म्हणतात. या कॉर्पस डोनेशनवरती तो तुमचा इन्कम पण नाही, तुमच्या खर्च उत्पन्न पत्रकाला किंवा इन्कम एक्सपेंडिचर अकाउंटला तुम्हाला तो इन्कममध्ये सुद्धा घ्यायची गरज नाही. ह्याच्यावरती तुम्हाला टॅक्स पण भरावा लागत नाही. एक दोन उदाहरणांनी आपण हे समजून घेऊ कॉर्पस डोनेशन काय असतं. मी डोनर आहे, मला एखाद्या ट्रस्टला 5 लाख रुपये देणगी द्यायची आहे आणि मी सांगेल की ह्या 5 लाखामधनं तुम्हाला जे काही व्याज येणार आहे दरवर्षी ते तुम्ही गरीब मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करा. ह्या 5 लाखाची तुम्ही बँकेमध्ये FD करा आणि त्याच्यावरचं जे येणारं व्याज आहे ते तुम्ही गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च करा. तर ही मी स्पेसिफिक देणगी दिलेली आहे आणि ती देणगी तुम्हाला तुमच्या ताळेबंदाला कॉर्पस डोनेशन म्हणून दिसेल आणि ती तुम्हाला बँकेमध्ये FD करायची आहे. तर याला कॉर्पस डोनेशन असं म्हणतात. स्पेसिफिक मी डायरेक्शन दिलेले आहे की ही जी देणगी आहे त्याचा वापर कशासाठी करायचा आहे. दुसरा एखादा डोनर आहे, त्यांनी तुमच्या ट्रस्टला 50 लाख रुपये देणगी दिलेली आहे आणि तो म्हणतो की ह्या 50 लाखामधनं तुम्हाला तुमच्या ट्रस्टला बिल्डिंग बांधायची आहे. तर हे सुद्धा स्पेसिफिक डोनेशन आहे, हे कॉर्पस डोनेशन आहे, हे तुमच्या इन्कममध्ये दिसत नाही आणि देणगीदारांनी तुम्हाला ज्या गोष्टीसाठी हे कॉर्पस डोनेशन दिलेलं आहे त्याच्यावरतीच तुम्हाला ते खर्च करायचं आहे. तिसरं एक उदाहरण घेऊ की एक डोनर आहे, त्यांनी तुम्हाला जागा डोनेट केली आहे, त्याची जागा आहे, एक प्लॉट आहे, तो डोनेट केलेला आहे आणि तो म्हणतो की ह्या जागेवरती तुमच्या संस्थेसाठी बिल्डिंग बांधा. तर हे सुद्धा कॉर्पस डोनेशन आहे, ते तुमच्या ताळेबंदामध्ये ट्रस्ट फंड म्हणून किंवा कॉर्पस फंड म्हणून दिसेल.
परंतु याच्यात सर्वात महत्त्वाचं, जे काही चेकनी किंवा कोणी डोनेशन देत असेल ते तुम्हाला स्पेसिफाईड ज्या इन्व्हेस्टमेंट आहे इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये ज्या अलाउड केलेल्या आहे तर त्यामध्येच ते ठेवावं लागतं. जसं काय बँक FD असेल किंवा जे काही सेक्शन 11(5) जे काही ऑप्शन दिलेले आहे त्यामध्येच तुम्हाला ती गुंतवणूक करावी लागते. तर असं हे कॉर्पस डोनेशन आहे. हे तुम्हाला इन्कममध्ये दाखवण्याची गरज नाही, ते तुम्हाला ताळेबंदाला दाखवावं लागतं. आणि याचं ॲप्लिकेशन करताना जे काही डोनरनी तुम्हाला गाईडलाईन दिलेले आहे त्याप्रमाणेच ते करावं लागतं. ते स्पेसिफिक डोनेशन असतं, याला कॉर्पस डोनेशन असं म्हणतात. आता अनेक जे ट्रस्ट आहे ते 12A खाली रजिस्टर नसतात, ते सुद्धा अशा कॉर्पस डोनेशनच्या देणग्या घेऊ शकतात. त्यांना सुद्धा त्यावरती टॅक्स भरण्याची गरज नाही. जे काही रिलिजियस ट्रस्ट आहे किंवा मंदिरासाठी ते डोनेशन घेतात, मंदिर जीर्णोद्धारासाठी ते डोनेशन घेतात, तर त्याचा जीर्णोद्धार करणं हा पर्पज असतो. तर ते तुमचं बिल्डिंग फंड म्हणून किंवा बिल्डिंग रिनोव्हेशन फंड म्हणून तिथे दिसेल आणि ते तुम्हाला त्या स्पेसिफिक कारणासाठी अप्लाय करायचं आहे. तर हे जे कॉर्पस डोनेशन आहे हे फार महत्त्वाचं आहे, प्रत्येकाने हे समजून घ्या. आणि कॉर्पस डोनेशनला तुम्हाला काहीही टॅक्स भरायची गरज नाही. बेसिकली कॉर्पस डोनेशन हे इन्कम नाहीच आहे, ती कॅपिटल रिसीट आहे. अनेक जे काही हायकोर्टाचे, ट्रायब्युनलचे जे काही न्यायनिवाडे आहे त्याला आपण केस लॉ म्हणतो, त्या केस लॉमध्ये असं निश्चित केलेलं आहे की कॉर्पस डोनेशन हे ट्रस्टचं इन्कम नाही. परंतु बेटर वे तुम्ही 12A register करून घ्या, म्हणजे कॉर्पस डोनेशन तुम्हाला तुमच्या ताळेबंदाला दाखवता येईल. धन्यवाद.